नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तीन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. आणि कालचा पहिला प्रश्न होता, तर कोणत्या राज्याने झज्जर बचौली वन्यजीव अभयारण्य प्रथम बिबट्या सफारी म्हणून विकसित करण्याची घोषणा केली आहे? तर पंजाब. यानंतर भारत आणि कोणत्या देशादरम्यान चौदावा नौदल सराव इंद्र सुरू झाला आहे? तर रशिया. यानंतर हुरुन ग्लोबल रिच लिस्ट दोन हजार पंचवीस नुसार जगातील सर्वाधिक अब्जाधीशांची संख्या कोणत्या देशामध्ये आहे? तर अमेरिका या देशामध्ये आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय रामायण परिषद खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे? तर श्रीलंका या. यानंतर नुकतेच इंडियन ओपन दोन हजार पंचवीस स्क्वॅशचे विजेतेपद कोणी जिंकले? तर अनाहत सिंग आणि करीम एल ट्रॉर्की यांनी. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिवपदी कोणाची नुकतीच निवड करण्यात आलेली आहे? तर निधी तिवारी यांची. कोणाची? तर निधी तिवारी यांची. यानंतर rising star in A I पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर डॉक्टर अमेय पांगारकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर एक एप्रिल कोणत्या संस्थेचा स्थापना दिवस आहे? तर आर बी आय आणि सी बी आय या. यानंतर चिनाब नदीवर उभारण्यात आलेला जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची लांबी एकूण किती मीटर आहे? तर एक हजार तीनशे पंधरा मीटर आहे. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न होता, तर आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीस ची थीम कोणती घोषित केली आहे? तर Yoga for one earth one health अशी थीम. यानंतर मित्रांनो आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा पहिला प्रश्न आहे, तर भारतामध्ये प्रथमच मोफत तांदूळ योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तेलंगणा या राज्याने. कोणत्या राज्याने? तर तेलंगणा या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर तेलंगणाने सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे मोफत तांदूळ वितरण सुरू केले आहे, ज्यामुळे राज्याच्या चौऱ्याऐंशी टक्के लोकसंख्येला अन्न सुरक्षा मिळेल. तर असा उपक्रम सुरू करणारे तेलंगणा हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. तर मित्रांनो तेलंगणाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. सध्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि सध्याचे राज्यपाल आहेत जिष्णू देव वर्मा. यानंतर पुढील प्रश्न, तर एस आर एम बी, तर एस आर एम बी म्हणजे काय? तर सृजन स्टील प्रायव्हेट लिमिटेड. तर एस आर एम बी चे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रोहित शर्मा बनले आहेत. कोण? तर रोहित शर्मा. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कोलकाता स्थित एस आर एम बी म्हणजेच सृजन स्टील प्रायव्हेट लिमिटेड भारतातील थर्मो मेकॅनिकली ट्रीटेड म्हणजेच टी एम टी बारची आघाडीची उत्पादक आणि पुरवठादार भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच नियुक्तीची घोषणा केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आशिया कप हॉकी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कोठे आयोजित केला जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बिहारमध्ये. कोठे? तर बिहारमध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आशिया चषक हॉकी स्पर्धा यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये बिहारमधील राजगीर येथे होणार आहे. तर ही स्पर्धा एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान राजगीर हॉकी स्टेडियमवर होणार आहे. तर या बाराव्या आशिया चषक स्पर्धेमध्ये भारत, पाकिस्तान, जपान, कोरिया, चीन आणि मलेशियासह आठ संघ सहभागी होणार आहेत. तर भारताने आतापर्यंत तीन वेळा ही स्पर्धा जिंकली आहे हे लक्षात ठेवा. आणि हॉकी इंडियाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर दिलीप तिर्की हे सध्याचे अध्यक्ष आहेत. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. तर भारताने न्यूक्लिअर मिशन अंतर्गत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत किती गिगावॅट अणुऊर्जा निर्मितीचे लक्ष्य ठेवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शंभर गिगावॅट. किती? तर शंभर गिगावॅट. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताने न्यूक्लिअर मिशन लॉन्च केले, ज्याचे उद्दिष्ट आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत शंभर गिगावॅट अणुऊर्जा निर्मितीचे आहे. तर प्रथमच खाजगी कंपन्यांना या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे, ज्यामुळे विकासाला गती मिळेल. यानंतर स्मॉल मॉड्युलर रिएक्टर्स म्हणजेच एस एम आर दुर्गम भागात वीज पुरवतील. यानंतर पुढील प्रश्न, तर भारत आणि कोणत्या देशादरम्यान टायगर ट्रायम्फ हा तेरा दिवसांचा तिरंगा सेवा सराव सुरू झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका या. कोणत्या? तर अमेरिका या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि यू एस ए यांनी मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण कार्य आणि समन्वय यावर लक्ष केंद्रित करत तेरा दिवसीय तिरंगा सेवा सराव टायगर ट्रायम्फ सुरू केला आहे? तर भारतीय नौदल, लष्कर आणि हवाई दल पी एट वन विमाने, एम I seventeen helicopter आणि युद्धनौका या प्रमुख मालमत्तेसह सहभागी होत आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रथमच आफ्रिकन महिलेने राष्ट्रकुल सरचिटणीस पद भूषवले आहे, तर तिचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए शर्ली बोचवे नाव आहे. काय तर शर्ली बोचवे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रथमच आफ्रिकन महिलेने राष्ट्रकुल सरचिटणीस पद भूषवले आहे. तर शर्ली बोचवे या कॉमनवेल्थच्या सातव्या महासचिवपदी जबाबदारी स्वीकारणार आहे. तर यासह हे पद भूषवणाऱ्या त्या आफ्रिकेतील पहिल्या महिला ठरणार आहेत. तर महासचिव हे कॉमनवेल्थ नेत्यांद्वारे नामांकित केले जातात आणि जास्तीत जास्त दोन चार वर्षांच्या कार्यकाळासाठी काम करतात. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील किती लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सुरू करण्यास मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक लाख. किती तर एक लाख. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर महाराष्ट्र सरकारने एक लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यास मान्यता दिली आहे. तर हा निर्णय मंत्रिमंडळाने मंगळवारी घेतला. तर या निर्णयाचे महत्त्वाचे उद्दिष्ट आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर पंधरा किलोमीटर पर्यंतच्या कमी अंतराच्या प्रवासासाठी किफायतशीर परिवहन सेवा देणे, तर नागरिकांना सुलभ परिवहन सेवा देणे आणि कर्नाटक नंतर ही सेवा सुरू करणारे महाराष्ट्र राज्य हे दुसरे राज्य ठरले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न, तर आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष नुकतेच कोण असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ओम प्रकाश शेटे. कोण तर ओम प्रकाश शेटे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर डॉक्टर ओम प्रकाश शेटे हे आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष आहेत. तर राज्य सरकारने ही समिती पुनर्गठित केलेली आहे. तर आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीबद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर या समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे हे आहेत. तर या समितीने बीडमध्ये आढावा बैठक घेतली होती. तर या बैठकीकडे जिल्ह्यातील सहा नगरपालिका आणि पाच नगरपंचायतींनी पाठ फिरवली होती. यानंतर पुढील प्रश्न आहे नववा, तर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या सरव्यवस्थापक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सायली भोयर यांनी. कोणी तर सायली भोयर यांनी. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर दरवर्षी अंधत्व निवारण सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक ते सात एप्रिल दरम्यान. केव्हा? तर एक ते सात एप्रिल दरम्यान. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अंधत्व निवारण सप्ताह दरवर्षी एक ते सात एप्रिल दरम्यान या कालावधीमध्ये साजरा केला जातो. तर या कालावधीमध्ये अंधत्वाची कारणे आणि त्या टाळण्यासाठीच्या उपायांबाबत जनजागृती केली जाते. तर अंधत्व निवारण सप्ताहाबद्दल आपण या ठिकाणी महत्त्वाची काही माहिती पाहून घेऊयात. तर अंधत्व रोखण्यासाठी भारत सरकार आणि अनेक गैरसरकारी संस्थांनी जनजागृती करण्यासाठी अनेक उपक्रम सुरू केले आहेत. तर National Society for Prevention of Blindness म्हणजेच एन एस पी बी दरवर्षी आठवड्यासाठी थीम जाहीर करते. तर ऑक्टोबर हा जागतिक अंधत्व जागरूकता महिना आहे. तर भारत हा अंधत्व नियंत्रणासाठी राष्ट्रीय कार्यक्रम सुरू करणारा पहिला देश होता. तर हा कार्यक्रम एकोणीसशे शहात्तर मध्ये सुरू करण्यात आला होता, हेही लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिवपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.